केव्हाचे बसेल इथं. अय, काय करते ग कीर्ती?
मी यांना नाही का आमच्या गावाकडली गोष्ट सांगत होते.
काय?
आमच्या गावाला डायरेक्ट अंड्यांचा पाऊस झाला.
अंड्यांचा पाऊस झाला?
हा, आमच्या वावरात झालाय खरंच पाऊस.
तुमच्या वावरात पाऊस झालाय?
हा.
आणि काय गोष्ट आहे ती?
का म्हणजे अंड्यांचा पाऊस झालाय, अंडे ना ठिकठिकाणी पडेल असे पाऊस झाला.
म्हणजे गोष्ट आहे का खरंच पाऊस झालाय?
खरंच झालाय.
खरंच पाऊस झालाय?
हा.
तू काय हा म्हणून राहील, तू पाहिला का पाऊस? हा, काय पाहिला का गिनी?
पाहिला नाही ते, आता मी ना यांना घेऊन जाणार पाहिला.
अ पिल्लू, तुला पण पाहायचंय का अंड्यांचा पाऊस?
हा, मला पण.
होय, चल मग, मला बी पाहायचंय, चला आता.
आता आम्ही तिघेच जाणार होतो.
नाही, मला बी घेऊन चला, मला बी पाहायचंय आता पाऊस, पटकन चाल.
चला.
किती लांब आहे?
इथून थोडस अंतरावर, इथं आमच्या शेडपाशी.
बर, चला लगेच.
आमच्या इथं शेडपाशी. हा, येतो आम्ही, चला.
होय, काय ग खोटाडी म्हणे पाऊस झाला, मला तिथे एक अंड दिसत नाही.
ते तिकडे मांग काय?
मांग कुठे आहे?
हे काय इथं एवढा पाऊस झालाय ते.
अरे बापरे, ए.
ओ बापरे, इतके बघा, इतके तुम्हाला ते समजत नाही.
वेचून न्यायच्या घरी.
हा, चला, चला.
होय, थांब, पण मग हे अंडे कशाचे पण वेचून न्यायला नेऊ राहिले तुम्ही?
कोंबडीचे असतील ना?
कोंबडी?
नाही, वेजगुरूचे असेल ना.
वेजगुरेचे?
हा.
हे कोणता नवीन प्राणी आला? अय.
घराचं म्हणायचंय का?
हा, अजगर म्हणती ती. होय, हात नको लावू, खालटो खालटो खालटो.
विषारी अंडे राहते.
अजगराचं असेल हे.
हा, हात नको लावू, माग सरक, माग सरक गय, माग सरक, माग सरक.
घराचं असू शकतं ना?
हा, एवढी अंडे इथे आणि हे पाऊस होईल का अंड्यांचा?
हा, पाऊस झालाय.
म्हणजे इकडून वरतून डाकातून पडले का?
काय माहित कुठं आले, पण मग आमच्या गावातले म्हणते का पाऊस झालाय, पाऊस झालाय, पाऊस झालाय.
मामी, यांची पोळी बनवशील?
पोळी? अंड्याची पोळी? आजगराचे अंडे ते कसं लागत खायला?
तुला आम्ही दुकानात आणून देऊ कोंबडीचे अंडे. हा, होय का? मग तू म्हणते ढाकातून पडले, मग हे अंडे फुटले का बरं नाही?
काय माहित फुटले का बरं नाही का आजगर काही एखाद्या.
माग सरक, माग सरक पिल्लू, माग सरक, माग सरक.
उडून आले असेल ना.
हा?
उडून कस काय आले असं नाही तर सापाने वरतून घातले असले अंडे.
नाही, हे तर आजगराचे अंडे, मागवा मागवा, आजगर निघून ते तिथून.
होय, हा बर का, हे बाई, पिल्लूला वाटतंय खरं आजगराचे असतील नाही तर.
तेच यांनी गुबडीने वरतून घातले असतील ना.
म्हणजे?
गुबडीने वरतून घातले असेल ना.
गुबड माहित नाही का?
नाही.
बघा, इथं छोटे छोटे बी अंडे.
कुठे आहे? दाखव.
हे बघ.
दाखव.
बापा.
ए, काय?
हे बघा.
छोटे छोटे अंडे. अय, माग सारखा, माग सारखा, माग सारखा.
बापरे, इथं तर अंडेच पडले, छोटे छोटे अंडे बी निघून राहिले, मोठे मोठे बी निघून राहिले.
हा ना, हे छोटे, हे मोठे. अय किरते, इथं काही खरं वाटत नाही, खरंच आजगरीचे असतील बरं का. हा.
हा, सापाचे असेल नाही.
मागवा मागवा दोन.
आजगरीचे नाही वाटत हे अंडे.
हा?
इथं अंडे.
एक काम कर मग, दोन अंडे घेऊन पाय आणि चल.
नाही नाही नाही.
ओय, नको नको, नाही तर नको नको, नाही तर. अय चल, अय चल किरते, चल.
निघून जाऊ का, विषारी अंडे असतील.
जाय तिकडे निघून, चाल पटकन जाऊ निघून.
या आतमध्ये या अंड्याचं काय करायचं?
एक घे गपचित, घे एक, एक घे गपचित, एक घे गपचित आणि चाल चाल, तिला कळून नको देऊ. चाल चाल चाल, तिकडं तिकडं चाल, तिला कळून नको देऊ. चाल, आपण घरी जाऊन पाहू कसलं अंड आहे ते. हा, चाल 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 चाल, पटकन चाल.